नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता हा अर्जुन या जोशी वकिलाला म्हणत असतो की काय रे जोशी, तुला लाज नाही वाटली? हा जो त्या अथर्व विचाराचे इलिगली डॉक्युमेंट यूज केले, तुला लाज नाही वाटली का जरा पण? मग आता जोशी वकील म्हणतो की अहो तुम्ही मला मारू नका, माझं चुकलं. तर मग आता अर्जुन म्हणतो की नाही, आता तुला माफी नाही भेटणार. आता जर तू जर तू तुझं तोंड उघडलंस ना तर मग ही फाईल डायरेक्ट बार काउन्सिलमध्ये जाणार. तुझं तुझं जर तोंड उघडलं तर मग ही म हा म्हणजे ही फाईल हा बार काउन्सिलकडे जाणार, याची खात्री मी तुला देतो. आणि आता मंडळी आता जोशी म्हणतो की हा अहो पण तो मला मारेल ना, अहो म्हणजे मग तो महिपत तर मला मग मारूनच टाकेल. मग आता अर्जुन त्याच्या खांद्यावर असा हात ठेवतो आणि मग त्याला म्हणतो की जर त्यांनी जर तुला मारलं तर मग मी त्याला मारेल, तू काळजी नको करू, फक्त तू एवढं लक्षात ठेव, जर तू तुझं तोंड उघडलंस तर मग ही फाईल तुझी बार काउन्सिलमध्ये जाणार. आता मंडळी तो असं बोलल्यानंतर आता इथेच बघा, आता यांचा सीन दाखवलेला आहे. प्रतिमा आत्या म्हणतात की मी तर आपण मी तर तो उपमा त्याच म्हणजे त्याच या टोपात ठेवलेला, मग तो कुठे गेला तो उपमा? याच आता म्हणजे हेच आता विषय चालू आहे त्यांच्याकडे. आणि मंडळी आता मग रविराज सर म्हणतात की काय हरकत नाही, राहून दे. पण आता प्रद हा हा पण आता प्रिया म्हणते की जर अहो पप्पा जर असंच जर होत राहिलं ना तर मग ना अहो मग आई आहे ना मग म्हणजे मग परत सगळं विसरेल. आणि मग आता मंडळी बघा, आता अर्जुन, चैतन्य आणि मधुभाऊ बाहेर आलेले आहेत. आणि आता अर्जुन म्हणत आहे की त्या अथर्व विचारायला तर मी आता पकडून आणेलच. आणि आता मंडळी मी तुम्हाला सांगतो, आता अर्जुनचा आता विचार चाललेला आहे की आता जर त्या जोशी आणि या महिपतचं जर हातात आपलं म्हणजे मग हा हा म्हणजे त्या अथर्व विचारायला पकडलं, हा मग आता मंडळी आता हा त्याला अरेस्ट करवणार, म्हणजे त्या जोशीला अरेस्ट करवणार. तो खोटं बोलत होता मंडळी त्याला की मी त्याला सेफ जागेवर सोडणार त्या जोशीला. पण मंडळी ती सेफ जागा तर जेल आहे, त्या जोशीला पण असं माहीत नव्हतं. आणि आता मंडळी बघा, आता तो विषय इकडे संपलेला आहे. आणि आता रविराज इकडे म्हणत आहे की जे प्रतिमाच्या जे म्हणजे जे तोंडावर जे दागा वगैरे आलेले आहेत ना ते मी डॉक्टरला एकदा दाखवूनच देतो. हा मग आता नागराज म्हणतो की हो बरोबर आहे, मग आपली प्रतिमा आत्या परत पूर्वीसारखी होईल. आणि आता मंडळी बघा, म्हणजे आता कल्पना आत्याने आता हे म्हणजे तो आता रवा वगैरे बनवलेला असतो, काहीतरी बनवलेलं असतं, ते गोड असतं. हा पण आता इकडे पूर्णाजी खूप जास्त नाराज असते. आणि आता कल्पना ताई तर म्हणत असते पूर्णाजीला की तुम्ही खावा, तुम्हाला अजून गोळ्या पण खायच्यात आणि उद्या पण तुमचा उ-, उप म्हणजे तुमचा उपवासच आहे आणि याच्यात मी खजूर टाकलेला आहे, तुम्ही काळजी नका करू. मग आता लगेच मग आता पूर्णाजीला आठवतं की ती बर्फी बनवलेली सायलीने आणि त्यांनी कशी लपून छुपून खाल्लेली. आणि आता मंडळी बघा, आता सायली आता झाकून झाकून बघत असते, तेवढ्यात आता अर्जुन येतो. आणि मग आता अर्जुन म्हणतो की अहो तुम्ही आपल्या खोलीत चला ना, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे.
आणि आता मंडळी आता सायली त्या संगती जाते. आपण मग आता जसं मग अर्जुन म्हणतो की अहो अहो तुम्ही तिकडे काय करत होतात, मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे ना. मग आता सायली म्हणते की काय एवढं काय महत्त्वाचं आहे, आम्ही तिकडे जाते. आणि मग आता परत मग आता म्हणजे आता सायली तिकडेच आलेली आहे आणि मग आता ती बघत आहे. आणि आता मंडळी बघा आता शेवटी आता पूर्णाजीने तो रवा खाल्लेलाच आहे. आणि आता तो रवा खाल्ल्यानंतर आता सायलीला पण वाटतं हा बाबा चांगलं झालं. आणि मग आता मंडळी आता मग आता कल्पना ताई त्यांना गोळी वगैरे देते. मग आता सायलीला एकदमच चांगलं वाटतं. मग आता मंडळी आता मग सायली आता अर्जुनच्या खोलीत जाते आणि मग आता आणि मग आता ती बघते की मस्त आपला अर्जुन बसलेला आहे. आणि मग आता मंडळी आता मग सायली म्हणते की त्यांनी आता रवा खाल्लेला आहे आणि आता त्यांचा राग तर उतरलेला आहे आणि आता मला माहिती आहे आता तुमचा पण राग उतरलेला आहे, तर चला सांगा आता काय झालं. आणि मग आता अर्जुन म्हणतो की म्हणजे हे पण काय तुम्ही डिसाईड करणार का? पण मंडळी तरी पण आता मग अर्जुन आता म्हणजे आता सायलीला आता पटापट सांगायला लागतो हा की तो अथर्व विचारेचा एक माणूस आहे आणि तो जिवंत आहे की वारलेला आहे आता याचं म्हणजे काहीच आपल्याला प्रूफच नाही आपल्याकडे. आणि त्या साक्षीने खोटी साक्षीदारी दिलेली की तो त्याचा भाऊ आहे वगैरे वगैरे असं म्हणजे म्हणजे आता अर्जुन त्या सायलीला सांगतो. आणि मग आता मग अर्जुन उठतो आणि मग तो म्हणतो की आता त्या अथर्व विचारेला तर आता पकडून आणावंच लागल, म्हणजे मग तो आता आपल्याला सगळं सांगेल आणि जर तो एकदा जर भेटला तर मग हा मग साक्षी आणि महिपत जेलमध्ये गेले समजा मिसेस सायली. मग आता मंडळी बघा आता मग अर्जुन आता विचारतो की काय झालं, तुम्ही तिकडे काय गेलेलं. मग आता मग सायली आता सगळं सांगते की आता म्हणजे पूर्णाजीने जेवण नाही केलं. तर मग आता म्हणजे आता अर्जुन थोडासा विचार वगैरे करतो आणि मग तो म्हणतो की आता ती माझी जबाबदारी आहे. पण आता मंडळी इकडेच बघा छोटासा सीन आहे. आता हा महिपत या जोशीला फोन लावत असतो पण तो उचलतच नसतो. मग आता हा महिपत म्हणतो अरे जोशा काय करतोयस तू, उचल फोन. पण मंडळी तिकडे तर तो त्याच्या टेन्शनमध्ये आहे. आणि आता मंडळी बघा आता हा अर्जुन म्हणजे त्याने ना कुठल्या कुठल्या तरी माणसांना बोलवलं जे काम वगैरे करतात आणि मग आता त्यांनी पूर्णाजीला वगैरे आवाज दिला आहे. आणि मग तो तवर आता म्हणजे त्यात ते म्हणजे म्हणजे एक डब्बा घेतो आणि मग त्यात ना एक म्हणजे हे भरतो जेवण वगैरे त्याच्यात भरत असतो. मग आता पूर्णाजी आणि कल्पनाताई विचारात पडतात की अर्जुन हा काय करतोय. आणि मग आता अर्जुन म्हणतो की अरे मम्मा आणि पूर्णाजी तुम्हाला माहिती आहे ना हे लोक कोण आहेत ते. मग आता मंडळी आता पूर्णाजी आणि म्हणजे कल्पनाताई तर म्हणतात की मला नाही माहीत. मग आता हा मग आता अर्जुन म्हणतो हे तर काम करणार आहे ज्यांना मी आता जेवण देतोय आणि तुम्ही तर अन्नाचा वेस्ट केला ना. पूर्णाजी तूच तर मला सांगत असती की अन्नाचं वेस्ट वगैरे नसतं करायचं आणि आता तूच वेस्ट केलं कारण की माझ्या ते बायकोनी बनवलेलं त्याच्यामुळे. मग आता पूर्णाजी म्हणते की हा मी अर्जुन मला माहिती आहे अन्न वेस्ट नसतं करायचं, हा पण तुझ्या बायकोच्या हातातून मला नाही खायचं आहे त्याच्यामुळे, आणि चांगल्या लोकांच्या हाताने खायचं.
हा मग आता मंडळी आता मग सायली आता नाराज होते. म्हणजे मंडळी सायलीला आता दुःख होत असतं. मग आता अर्जुन म्हणतो की तुम्ही तर अन्नाचा वेस्ट केला ना पूर्णाजी, माझ्या बायकोचा हातचं, त्याच्यामुळे का तुम्ही अन्नाचा वेस्ट केला, असं थोडी करायचं असतं. एक काम करा, तुम्ही आता यांना जेवण भरून द्या. आणि मग आता मंडळी बघा आता कल्पना ताई आणि पूर्णाजी त्यांना कसं आवडीने एकदम जेवण वगैरे भरून देत आहे आणि त्यांना एक एक डबे देत आहे. आणि मग आता ते गेलेले आहेत. आणि मग आता मंडळी बघा आता म्हणजे आता सकाळ झालेली आहे आणि मग आता म्हणजे आता महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे आता सायली पूजा वगैरे करत आहे. आणि मग आता अर्जुन म्हणतो की मी पण तुमच्यासोबतच उ-, उपवास धरणार. आणि मग आता म-, म्हणजे आता सायली म्हणते की अहो तुम्हाला माहिती आहे ना मागच्या वेळी तुमच्या संगती काय झालं, तुम्हाला भूक कंट्रोल नव्हती होत, अहो तुम्ही उपवास करूच नका त्याच्यापेक्षा तर. आणि आता मंडळी बघा आता सायली आता खाली काहीतरी वगैरे बनवत आहे, स्वयंपाक वगैरे बनवत आहे. आणि मग आता पूर्णाजी म्हणते की अरे बापरे किती मस्त वास सुटलाय ग विमल. हा मग आता मंडळी आता लगेच मग आता सायली म्हणते हो पूर्णाजी तुम्हाला चांगला वास सुटलाय काय, थांबा ना मग मी तुम्हाला देऊ का थोडंसं. मग आता मंडळी आता पूर्णाजीला जाणवते की ती सायली आहे, त्यामुळे मग आता पूर्णाजी म्हणते की नाही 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 काही गरज नाही मला, नको काहीच नको मला. मग आता सायली म्हणते की मी किती मस्त मस्त खिचडी वगैरे बनवलेली आहे, तुम्ही खा ना. मग आता मग पूर्णाजी वरत म्हणते की नाही मला खायचंच नाही ना. आणि मग आता मंडळी बघा म्हणजे आता अर्जुनकडे म्हणजे आता अथर्व, अ, विचारायचा फोटो आहे, आधार कार्ड आहे, पण मंडळी त्याच्यात त्यांना चेंज वगैरे आहे, म्हणजे त्याचा एक्झॅक्ट ॲ-, ॲड्रेस पण नाही आहे आणि, आणि त्याचा बरोबर नंबर पण नाही आहे. आणि आता मंडळी सायली आणि अर्जुन म्हणत असतात की हा तर याचा नंबर बंद आहे आणि हा तर ॲड्रेस याचा करेक्ट नाही, तिकडे कोणच राहत नाही, तर मग आपण आता याला शोधायचं कसं. आणि मग आता सायली म्हणते की हा जिवंत तरी असेल का हो. मग आता अर्जुन त्या फोटोकडे लय म्हणजे लय वेळ बघत असतो मंडळी. आणि मग आता तो मंडळी तो लय वेळ बघतो त्या फोटोकडे आणि मग तो म्हणतो की आता मी याला शोधूनच राहणार. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.